कर्नाटकमधील गाणगापूर हे श्री दत्तात्रेयांचे पवित्र क्षेत्र मानले जाते. असे सांगितले जाते की त्रिमूर्ती रूपातील भगवान दत्तात्रेय येथे नरसिंह सरस्वती म्हणून प्रकट झाले. त्यांच्या दिव्य उपस्थितीमुळे गाव पवित्र आणि शांततेने भरून गेले. कथेप्रमाणे एकदा गावातील भक्त संकटात सापडला. कुटुंबावर अनिष्ट संकट येण्याची शक्यता होती. तो भक्त रडत रडत संगमाच्या काठी गेला आणि दत्ता भगवंताला हाक मारू लागला. त्याच्या आर्त हाकेला भगवान नरसिंह सरस्वती तत्काळ प्रकट झाले. त्यांनी भक्ताला धीर दिला आणि म्हणाले, मी नेहमीच माझ्या भक्तांच्या पाठीशी आहे. त्यांनी त्यांच्या कृपेने ते संकट दूर केले. गाणगापूरच्या संगमावर आजही भक्तांनी नारळ फोडला, प्रदक्षिणा घातली आणि गुरुचरित्राचे पठण केले तर datt guru संकट दूर करतात अशी श्रद्धा आहे. या स्थानी येणारा प्रत्येक भक्त शांतता, समाधान आणि दैवी आशीर्वाद अनुभवतो. ही.